नाशिककरांच्या भावनांशी खेळू नका. या नदीचं महत्त्व आहे, या पात्रांचं देखील महत्त्व आहे. हे सौंदर्य नष्ट करण्याचा प्रयत्न करू नका. ठेकेदारांचं पोट भरण्यासाठी पंचवटीतील या स्थळांचं विकृतीकरण आम्ही करू देणार नाही. हा घाट अहिल्यादेवींनी स्वकष्टातून स्वनिधीतून बनवला होता. अमानुषपणे यावर हातोडा का टाकला जातोय? आमच्या भावनांशी खेळू नका, नाहीतर हेच दगड तुमच्या डोक्यात पडतील, अशी संतप्त प्रतिक्रिया आणि सरकारला इशारा नाशिकच्या पुरोहित संघ आणि काही ज्येष्ठ ग्रामस्थांनी दिला आहे.
यांनी तोडला
का विरोध आहे नेमका?
धार्मिक कार्यक्रमासाठी हा सर्वात महत्त्वाचा घाट आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याचं स्नान इथे होतं. पुरोहित संघ सिंहस्थाच्या तारखा काढण्यात सर्व मग्न आहे आणि अशा या परिस्थितीमध्ये आज शेकडो वर्षापासून पुरोहित संघ त्या ठिकाणी आरती करत आहे आणि आम्ही आरती करत असताना सुद्धा लोखंडी बेंच वापरतो, कोणत्याही प्रकारचं बांधकाम नाही करत. मग असं असताना या ठिकाणी मोठमोठ्या खोल्या बांधायच्या, मोठमोठे ओटे बांधायचे आणि हा अहिल्यादेवींनी बांधलेला घाट आहे ना, अहिल्यादेवींनी बांधलेला का बरं घाट आहे, तर येणारे लोकांचे धार्मिक विधी त्यांच्या सोयीसाठी हा बांधलेला आहे. आज या ठिकाणी धार्मिक विधी झाली की लोक पाणी घालायला इथे येतात आणि मग पाणी घालायला इथे येतात तर तुम्ही अडथळे कशासाठी निर्माण करतात? आणि कोणत्याही प्रकारची पुरोहित संघ हा अनादिकालापासून इथे आहे. या ठिकाणी नाशिकमधले सर्व नागरिक आहे, सर्व पक्षाचे लोक आहेत, त्यांचं काय मत आहे ती खरी बात जाणून घ्या. एक दोन व्यक्ती वैयक्तिक स्वार्थासाठी शासनाची दिशाभूल करून देतात आणि त्याप्रमाणे शासन निर्णय घेतात, हे चुकीचं आहे. असं होऊ नये म्हणून हा उद्रेक होईल.
आपण आंदोलन आदित्य करताय, प्रशासनाकडनं काय तुम्हाला एकूणच अपेक्षा आहे?
प्रशासनाकडनं ताबडतोब त्यांनी पुरोहित संघाला बोलवावं, बांधकाम थांबवावं. अहिल्यादेवी ट्रस्ट आहे, बाकीचे इथे पंचवटी फोरमचे आहे, बाकीचे सर्व पक्षाचे लोक आहे. हा जो आहे हा धार्मिक विधीचा कार्यक्रम आहे, इथे राजकीय एक संबंध नाही आहे. याच्यामध्ये सर्व पक्षाचे धार्मिक विधी करण्यासाठी लोक इथे येतात, सर्वांच्या भावना आहे आणि अख्खा तमाम नाशिककरांच्या भावना आहे, त्याचा हा उद्रेक आहे. त्यामुळे कोणताही निर्णय घेताना पुरोहित संघ हा अनादिकालापासून आहे, अधिकृत आहे. पुरोहित संघ व सगळ्या नागरिकांची चर्चा करून मग निर्णय घ्यावा.